नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. गोवंश हत्या प्रकरणी रत्नागिरीत हिंदू सकल समाजातर्फे प्रशासनाच्या विरोधात जोरदार निषेध आंदोलन. माजी खासदार निलेश राणे आक्रमक होताच प्रशासनानं दिलं आश्वासन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा रत्नागिरीत मोठ्या थाटात शुभारंभ. ही योजना फक्त निवडणुकीसाठी नाही तर कायमस्वरूपी, पालकमंत्री उदय सामंत यांची ग्वाही. वारंवार मागणी करून सुद्धा प्रशासन लक्ष देत नसल्यामुळे नऊ जुलै रोजी अल्युमिनियम प्रकल्पग्रस्त स्टरलाइटला दिलेल्या जागेचा ताबा घेत शेती करणार. आणि रत्नागिरीसह संपूर्ण कोकणात जोरदार पाऊस, मुंबई गोवा महामार्गावर पाणीच पाणी. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
पंढरीच्या विठुराया, तुझ्या भक्ताकडं असाच लक्ष ठेव बघ, तोवर तुझ्या भक्ताकडं असाच लक्ष ठेव बघ.
ओ तुझ्या नावाचा रे जोर, माझ्या संसाराचा गोफ, गोड वाटे इडा पिडा सुख येई आपोआप, कधी थकली पाऊले नाही घेतली माघार, मनी ठेवून या जाण तुझ्या कृपेचा आधार. विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला, विठ्ठला.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरीत गोवंशाचं शीर आढळल्याप्रकरणी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलासह सकल हिंदू समाज आक्रमक झाला असून आरोपीला अटक करावी म्हणून रत्नागिरीत प्रशासनाला जाब विचारो आंदोलन करत भव्य मोर्चा काढण्यात आला.
हा मोर्चा जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयाशी आला असता माजी खासदार निलेश राणे हे आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले.
काल रात्री काल संध्याकाळी अठ्ठेचाळीस तास संपलेले आहेत. आपण सगळ्यांना हिंदू समाजाला आश्वस्त केलं होतं की अठ्ठेचाळीस तासामध्ये आपण मोका ऍक्टच लागला पाहिजे अशी आमची मागणी आहे. तिसरी गोष्ट तिसरी गोष्ट आम्हाला आपल्याकडून न्यायाची अपेक्षा आहे. लवकरात लवकर ह्याच्यातून कशी सुटका मिळेल आणि ते जे काही ठिकाण आहेत ते उद्ध्वस्त तुम्ही कधी कराल? कारण का माझी मागणी अशी आहे, माझ्याकडे पुरावा असा आहे की रत्नागिरीमध्ये कोकण नगरमध्ये एक बलबले नावाचा कोणतरी हरामखोर आहे. एक या बलबले नावाचा कोणतरी इकडे माणूस व्यक्ती आहे कोकण नगरमध्ये,
त्याच्या डोक्यावर मोठा हात आहे.
त्यांनी हे सगळे प्रकार वारंवार, तो हरामी तीन वेळा पकडला गेला पण सोडला गेला, त्याच्यावर कसली कारवाई झाली नाही. त्याच्यावर कारवाई का झाली नाही तेही आम्हाला तुम्ही सांगा. आणि ह्यांचे तुम्ही कत्तलखाने हे उद्ध्वस्त करणार आहात की नाही आणि किती तासात उद्ध्वस्त करणार आहात ते आम्हाला सांगा. त्यांचं आमची अशी समज आहे, हा अचानक कुठून तरी तुम्ही अलादीन काढलेला आहे.
नाही, आपल्याला ह्या लोकांनी जी माहिती दिली आहे, आता फिर्यादीला फोन केला होता त्यांनी आम्हाला
ह्याला ह्याला काही माहित नाही. कोणी फिर्याद कोण फिर्यादी? तुम्हाला फोन केला होता का? फोन केला होता? तुम्हाला फोन केला होता?
स्टेटमेंट द्यायला नकार दिला.
नाही. तुम्हाला पोलिसांनी फोन केला होता का स्टेटमेंट द्यायला?
अरे
अटक केला ना.
केला होता ना.
आता तुम्ही त्यांची तुम्ही आता परत तुमची स्टेटमेंट द्यायची, तुम्ही स्टेटमेंट द्या, सप्लिमेंटरी स्टेटमेंट जी काय द्यायची ती तुम्ही द्या.
आम्हाला तपासाला मदत पण
मला फक्त नाही नाही हा जो आरोपी पकडलाय हा कुठला आहे
सांगतो मी त्याच्याबद्दल.
नाही नाही नाही.
अखेर पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी आरोपींना अटक करण्याचं आश्वासन दिलं असल्यानं आज हे आंदोलन मागे घेण्यात आलं आहे. यापुढे असले उद्योग रत्नागिरी येथे खपवून घेतले जाणार नाहीत असा इशारा निलेश राणे यांनी दिला आहे.
या ठिकाणी तो जो आपल्याकडे रत्नागिरी ग्रामीण येथे जो गुन्हा दाखल आहे त्या संदर्भात जो तपासाची प्रगती आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला ब्रीफली माहिती देत आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही एकूण आठ टीम वेगवेगळ्या तयार केल्या आहेत. त्या संदर्भातले त्या घटनास्थळाच्या आजूबाजूला जे काही सीसीटीव्ही आहेत त्या सीसीटीव्ही फुटेजची सगळी माहिती आम्ही घेतलेली आहे, अजूनही घेत आहोत. त्याचबरोबर यापूर्वी अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये जे काही अडकलेले लोक आहेत त्यांच्या तांत्रिक जी माहिती आहे, तांत्रिक संदर्भात माहिती जी आहे त्याचं अनालिसिस चालू आहे. आणि दुसरी अजून महत्त्वाची बाब जी आहे याच्यामध्ये, ह्या गुन्ह्यामध्ये आम्ही आजवरचे जे काही ह्यापूर्वी झालेल्या घटनांची मी सांगितल्याप्रमाणे अनेक जिल्हाभरातल्या ज्या घटना आहेत त्याचा एकंदरीत त्याचा एकंदरीत आढावा आम्ही घेत आहोत आणि त्या संदर्भातली माहिती घेऊन पुढील कारवाई करत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये तांत्रिक आपल्याला जी काही माहिती आहे त्याच्या आधारावर आपल्याला जावं लागणार आहे. याच्यामध्ये कुठल्याही कुणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्नच नाही आहे. आणि तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, ह्या गुन्ह्यामध्ये अठ्ठेचाळीस तासाच्या अगोदरच म्हणजे कालच काल आम्ही एका आरोपीला ताब्यात घेतलेलं होतं. त्याच्याकडे सखोल अशा प्रकारची सखोल अशा प्रकारची विचारपूस चालू आहे. त्याला आम्ही अटक सुद्धा केलेला आहे आणि त्याच्याकडं त्याची जी काही माहिती आहे
बलबले कोण? ह्याला जेव्हा थांबवलं गेलं ह्याला कोणी सोडलं? हा ऑर्गनाइज क्राईमचा भाग नाही आहे का साहेब? मुंबईमध्ये किंवा ठाण्यामध्ये कुठेही आता पाकिटमारीला पण मोका लागतो का? कारण का तो ऑर्गनाइज क्राईमचा एक भाग आहे. ही तर काव स्लॉटर आणि काव सेल, त्याच्यामध्ये सेल आहे, त्याच्यामध्ये माणसं नेटवर्किंगमध्ये आहे. मग हा ऑर्गनाइज क्राईमचा भाग नाही आहे का? नाही नाही, शक्यता नाही. हो किंवा नाही? मला मला तसं नको, मला तसं नको. मी बोलतोय. माझं माझं फक्त तुम्हाला एवढं विचारणं आहे, हा ऑर्गनाइज क्राईमचा भाग आहे की नाही? तुम्ही नाही नाही साहेब, आता तिसरा माझा विषय, माझा तिसरा विषय माझा तिसरा विषय हे सगळे अड्डे जे आहेत, हे सगळे अड्डे जे आहेत तुम्ही किती दिवसामध्ये तासामध्ये हे उद्ध्वस्त करणार आहात किंवा आम्ही कायदा हातात घ्यायचा हे तुम्ही आम्हाला
रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर ते पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या मोर्चात हिंदू बांधव आणि विशेष करून महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. दरम्यान कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
एका वासरूचं डोकं अठ्ठेचाळीस तासापूर्वी रस्त्यावर पडलेलं रत्नागिरी शहरामध्ये हे आढळलेलं आहे. अठ्ठेचाळीस तास पूर्ण झाले, पोलीस प्रशासनाकडे आमचे सगळे गोभक्त गोसेवक सगळे गेले आणि त्यांना सांगितलं गेलं की अठ्ठेचाळीस तासामध्ये किंवा अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्हाला आरोपी पकडून देतो, त्याच्यावरती ठोस कारवाई करतो. अजूनपर्यंत कसली कारवाई पोलिसांनी केलेली नाही. आता जे काय घडलं ते तुम्ही सगळ्यांनी बघितलं. अजूनपर्यंत तो आरोपी कोण आहे, तो कुत्रा आहे की माणूस आहे? कारण का मागच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये असे आरोप झाले, पोलिसांकडून असं सांगण्यात आलं, जे काही डिजिटल मीडियावर आम्ही ऐकलं बघितलं की कुत्र्यांनी वासराला फाडलं. हे माझा जबाब नाहीये, पोलिसांच्या कुठल्या तरी एका अधिकाऱ्यांनी दिलेला हा जबाब आहे कुठल्या तरी डिजिटल मीडियाला, आणि तो डिजिटल मीडियामध्ये आला होता.
नाही, अधिकृतरित्या त्याची प्रेस कॉन्फरन्स झाली साहेब, कलेक्टर ऑफिस.
माझं झालेलं नाही, मा-, माझं झालेलंच नाही. आम्ही पोलिसांना सांगितलं, आमचं, आमची जी काय मागणी आहे त्या मागण्या आम्ही पोलिसांना दिल्या आणि त्या मागण्या जोपर्यंत पोलीस पूर्ण करत नाही, मान्य करत नाही, आणि हा आरोपी, ज्या आरोपीला आता तुम्ही म्हणता अटक केलेली आहे, चोवीस तास पूर्ण झाले, मग त्याला हजर का केलं नाही? नियम म्हणतो की त्याला हजर केलं गेलं पाहिजे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही राज्यातील महिलांसाठी ऐतिहासिक योजना आहे. या योजनेचा लाभ मिळाल्यानंतर शासनाला पत्र लिहून ही योजना बदनाम करणाऱ्यांना उत्तर द्यावं असं आवाहन पालकमंत्री उदय सामंत यांनी केलं.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की देशाच्या पातळीवर प्रत्येक महिला भगिनीच्या पर्समध्ये पंधराशे रुपये असावेत अशा पद्धतीचा एक उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, त्यांनी या मार्चच्या अर्थसंकल्पामध्ये, म्हणजे खरा अर्थसंकल्प मार्चमध्ये सादर केला जातो, निवडणुकीमुळे तो मार्चमध्ये सादर होऊ शकला नाही आणि जे अधिवेशन आता सुरू आहे त्या अर्थसंकल्पामध्ये शेहेचाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद ही माझ्या महाराष्ट्रातल्या अडीच कोटी महिला भगिनींसाठी केली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना सगळ्यांच्या वतीनं त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
आज रत्नागिरी जिल्ह्यातले सगळे अधिकारी प्रामाणिकपणानं काम करतायत आणि अधिकाऱ्यांनी जर प्रामाणिकपणानं काम केलं नसतं तर एवढा महिलांचा जनसमुदाय देखील या ठिकाणी जमला नसता. परंतु एखाद टक्का अधिकारी वर्ग हा नव्याण्णव टक्के अधिकाऱ्यांना बदनाम करत असतो आणि म्हणून असा अधिकारी वर्ग एखादा टक्का जर आपल्याकडे असेल तर त्याच्यावर देखील कडक कारवाई करण्याची भूमिका पोलीस अधीक्षक म्हणून कुलकर्णी साहेब आपण घेतली पाहिजे. कारण या महिला भगिनी ज्या अपेक्षेने येत आहेत आणि या योजनेला जो प्रतिसाद मिळालेला आहे त्याच्यामुळे अनेकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि म्हणून या योजनेला बदनाम करणं, या योजनेतनं वाईटच काहीतरी शोधणं. काल कोणीतरी सांगितलं की या योजनेच्या फॉर्मवर माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो कशासाठी आहे, काहींनी विचारलं एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो कशासाठी आहे, काही लोकांनी विचारलं देवेंद्रजींचा आणि अजितदादांचा फोटो कशासाठी आहे. ज्यानं केलं तो लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून फोटो आहे, ज्यांनी केलंच नाही त्यांचा फोटो कशाला टाकला पाहिजे. आणि म्हणून जे टीका करतायत त्यांना आम्ही जाहीरपणानं सांगितलं की हे फॉर्म भरल्यानंतर ज्यावेळी माझ्या महिला भगिनींच्या अकाउंटमध्ये पैसे वर्ग होतील त्यावेळी तुमची थोबाडं बंद होतील, अशा पद्धतीची भूमिका सरकार म्हणून आम्ही घेतलेली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना मंजुरीचं पत्र वितरण करून पालकमंत्री सामंत यांच्या हस्ते सावरकर नाट्यगृहात जिल्हास्तरीय शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, प्रांताधिकारी जीवन देसाई, जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी श्रीकांत हावळे आदी उपस्थित होते. राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी ही योजना लागू केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपल्या वतीनं मी मनपूर्वक धन्यवाद देतो. ही योजना केवळ निवडणुकीपुरती नाही तर वर्षानुवर्षांसाठी असल्याचं पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी सांगितलं.
तरी ज्यावेळी ही योजना जाहीर झाली त्यावेळी अनेकांनी याच्यावर शंका निर्माण केली. ही राजकारणासाठी आहे, ही मतदानासाठी आहे, ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलेली आहे. मी महाराष्ट्र राज्याचा उद्योगमंत्री म्हणून आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून प्रामाणिकपणानं आपल्याला सांगतो, ही योजना आता निवडणुकीपुरती मर्यादित नाही, ही वर्षानुवर्ष माझ्या महिला भगिनींसाठी योजना सुरू राहील आणि दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटी काय जेवढे पैसे लागतील तेवढे या महाराष्ट्रातल्या महिला भगिनींसाठी सरकार म्हणून आम्ही देण्याची भूमिका घेतलेली आहे. परंतु याचे निकष मध्ये अडचणीचे झालेले होते.
त्याच्यावर देखील चोवीस तासामध्ये मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आणि आमच्या कॅबिनेटने निर्णय घेतला की महिला भगिनींना कुठचीही अडचण निर्माण होता कामा नये, दाखल्याची अडचण निर्माण होता कामा नये. आणि दुसरं मला पोलीस अधीक्षकांना देखील एक सूचना करायची, परवा देखील मी केली, या महिला भगिनींच्या निष्पापपणाचा फायदा जर कोणी एजंटनी घेण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर नुसता एफ आय आर नाही, तो जेलमध्ये गेला पाहिजे, अशा पद्धतीची तरतूद देखील आपण सगळ्यांनी मिळून केली पाहिजे.
या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेत जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग म्हणाले की जिल्ह्यातील एकही लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही. त्याचबरोबर शासनाच्या सर्वच लोककल्याणकारी योजनांचा लाभ देण्यासाठी पारदर्शक आणि युद्धपातळीवर प्रशासन तत्पर असल्याचं त्यांनी सांगितलं.
मला खूप आनंद होतोय की आज मला वाटते की पूर्ण राज्यामध्ये आपला पहिला जिल्हा असेल जे आपण असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमानिमित्त जिल्हाधिकारी या नात्याने मला असं वाटतं की एक दोन शब्द सर आपल्या परवानगीने मी बोलू इच्छितो. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेचा शुभारंभ आज दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी वीर सावरकर नाट्यगृह येथे माननीय पालकमंत्री महोदयांच्या उपस्थित संपन्न होत आहे. राज्यातील महिला भगिनींच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य व पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांच्या निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजना अंतर्गत लाभासाठी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे प्राथमिक अंदाज आम्ही मागच्या एक आठवड्यापासून अंदाज काढलेला आहे, त्या अंतर्गत चार लाख सात हजार बहिणींना या योजनेचा लाभ देण्याचा नियोजन जिल्हा प्रशासनाने केलेले आहे.
यावेळी या योजनेच्या पहिल्या लाभार्थी महिला मृणाल कामतेकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
महिला भगिनींच्या वतीने मी महाराष्ट्र राज्य शासनाचे खूप खूप आभार मानते. शासनाच्या काही योजना आहेत ज्या मी कवितेच्या रूपे रूपामध्ये तुम्हाला सांगणार आहे आणि माझं भाषण मी इथे संपवणार आहे. शासनाने दिली आम्हाला विविध योजनांची संधी, शासनाने दिली आम्हाला विविध योजनांची संधी. महिला आहोत आम्ही सर्वात आनंदी, महिला आहोत आम्ही सर्वात आनंदी. बेटी बचाओ बेटी बेटी पढाओ आहे आमचा ध्यास, बेटी बचाओ बेटी पढाओ आहे आमचा ध्यास. माझी कन्या भाग्यश्री बालिका समृद्धी आज, माझी कन्या भाग्यश्री बालिका समृद्धी आहे आज.
कळी आहेस म्हणून नाही तुला कधी ओरबडणार, कळी आहेस म्हणून नाही कधी तुला ओरबडणार, उमलण्याआधी नाही तुला तोडणार, उमलण्याआधी नाही तुला तोडणार. तुझ्या पैंजणी पैंजणांचा आवाज घरभर घुमू दे, तुझ्या पैंजणांचा आवाज घरभर घुमू दे. लेक लाडकी माझी आहे तू, सुकन्या आहे समृद्धी, लेक लाडकी माझी आहे तू, सुकन्या आहे समृद्धी. यशस्वी हो बाळा माझ्या या कलियुगी, यशस्वी हो बाळा माझ्या या कलियुगी. सरस्वती भगवती वेळ आलीस तर दुर्गा हो, सरस्वती भगवती वेळ आलीस तर दुर्गा हो. लाल परीची सवलत तुला महिला सन्मान योजना हो, लाल परीची सवलत तुला महिला सन्मान योजना हो. आता आली नवी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हो, आता आली नवी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हो. शासनाने दिल्या दिलेल्या योजनांमध्ये तू, शासनाने दिलेल्या योजनांमध्ये तू लवकरात लवकर सहभागी हो, लवकरात लवकर सहभागी हो. मला प्रथमच एवढ्या महिलांसमोर बोलण्याची संधी मिळाली आणि आपण सर्वांनी माझे चार शब्द.
वारंवार मागणी करून, निवेदनं देऊन आणि आंदोलनं करूनही पालकमंत्र्यांसहित शासन आणि प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नसल्यानं आम्ही स्टरलाइटच्या त्या आमच्याच जागेवर नऊ जुलैपासून आम्ही ताबा घेऊन शेती करणार असल्याचा इशारा अल्युमिनियम प्रकल्पग्रस्त संघटनेचे नेते राजेंद्र आयरे यांनी दिला आहे.
आपणा सर्वांना माहिती आहे, आम्ही पाच सहा वेळा बसल्यानंतर सुद्धा आमचं कोणतीही दखल घेतली जात नाही आहे. मधल्या कालावधीत आम्ही आमचे पालकमंत्री आहेत त्यांना भेटलो, त्यांना पण निवेदन दिले आहेत. पालकमंत्र्यांनी मंत्र्यांनी पण फार असा कीन इंटरेस्टने इथं काम नाही केलं आमच्याबरोबर. ते काय म्हणतायत की मी इथं प्रोजेक्ट आणतो. आता त्रेपन्न वर्षात एवढे आले नव्हते प्रोजेक्ट. पालकमंत्री आता एकोणीस एकोणीस वर्ष सहा महिने होत आले. आता जे आता आमचे पालकमंत्री आहेत ते एकोणीस वर्षापासून इथं आमदार आहेत, तरी एवढ्या वर्षात एकही प्रोजेक्ट आला नाही आहे तिथं. पण आता ते म्हणतात की आम्ही आता तुम्ही गडबड करू नका, तुम्हाला आम्ही प्रोजेक्ट आणणार आहोत, नोकऱ्या मिळतील. पण त्याच्यावर आमचा आता विश्वास नाही, त्या गोष्टीवर त्यांच्या म्हणण्याला विश्वास नाही. त्रेपन्न वर्षात महाराष्ट्र सरकारनं सिद्ध करून झालंय, त्याच्यामुळे आम्ही आता ते जमिनीचा ताबा घेऊ इच्छितोय. आम्ही आता आमच्या मंडळाने आम्ही ठरवलंय की आम्ही त्या जमिनीचा ताबा घेऊन तिथे शेती करायला लागणार आणि त्यासाठी आम्ही नऊ तारीख नऊ ही जुलैला आम्ही शेती करायला निघालोय आणि त्या सांगण्यासाठी मी तुम्हाला बोलतोय.
रत्नागिरी शहरालगत असलेल्या उद्यमनगर म्हणजेच चंपक मैदान ही जागा काही वर्षांपूर्वी एम I D सीने स्टरलाइट कंपनीला व्यवसाय करण्यासाठी दिली होती, परंतु ती जागा आमचीच असल्यानं ती आम्हाला परत मिळावी यासाठी जमीन मालक मागील पाच ते सहा वर्षांपासून आंदोलन करत आहेत, परंतु त्याकडे कोणीच लक्ष देत नसल्यानं अखेर आम्हाला शासनाचं लक्ष वेधण्यासाठी नऊ जुलैपासून शेतीकामाला सुरुवात करावी लागेल असं राजेंद्र आयरे रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले.
सर, एकोणीसशे एकाहत्तर ते दोन हजार चोवीसपर्यंत सर त्रेपन्न चोपन्न वर्ष होऊन गेले. त्रेपन्न वर्षापूर्वी भारत सरकारने आमचा हा जमिनी घेतल्या होत्या आणि आज सगळ्या त्या जमिनी ओसाड आहेत, तिथं कोणताही उद्योग आणला नाही आहे. आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही म्हणतोय की बाबा त्या जमिनी आम्हाला परत द्या. सरकार लक्ष देत नाही आमच्याकडं आणि सरकारच्या निषेधार्थ म्हणून आम्ही आता ह्या नऊ तारखेला नऊ जुलैला आम्ही सगळे शेतकरी आपापल्या शेतीत शेती करणार आहोत. आमची सीमादेवी नावाची तिथं मंदिर आहे, त्या मंदिराच्या बाजूला जी शेती आहे त्या शेतीमध्ये आम्ही सगळे शंभर ते दोनशे शेतकरी येतील आणि शेती करतील.
दरम्यान उद्योगमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत हे रत्नागिरी दौऱ्यावर आले असता त्यांनी अल्युमिनियम प्रकल्पग्रस्तांवर कोणताही अन्याय होणार नाही ही आमची भूमिका असून ही जागा फक्त रत्नागिरीच्या हितासाठी आणि विकासासाठीच राहील असं सांगितलं.
प्लॅनिंग असं आहे की जी स्टरलाईटची जागा आपण घेतलेली आहे त्याच्यातली पन्नास एकर जागा म्हणजे हार्ट ऑफ the city होईल आणि विद्यापीठाची बिल्डिंग ही बघण्यासारखी असते. कारण उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री असल्यामुळे मी विद्यापीठांमध्ये जायचो. तुम्ही शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरपासून गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीपर्यंत जर इमारती बघितल्या तर ती पर्यटन स्थळ झालेली आहे, एवढी चांगली बांधकाम होतं. त्याच्यामुळे सिटीच्या लगत असावं असं माझं मत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की जिंदाल आपल्या स्टरलाईटच्या जागेमध्ये करण्याचा मानस आहे.
तर ॲल्युमिनियम प्रकल्पग्रस्त काही सा सात तारखेला एम I D सीच्या जागेमध्ये.
ॲल्युमिनियम प्रस प्रकल्पग्रस्तांना तुमच्यामार्फत मला हात जोडून विनंती करायची आहे आणि मला देखील आपल्याला देखील विनंती करायची आहे की प्रकल्पग्रस्तांवर अन्याय होणार नाही याची भूमिका आम्ही नक्की घेणार आहोत, परंतु साडेपाचशे एकर जागा परत द्यावी ही जी भूमिका आहे ही काही जागा रत्नागिरीकरांच्या भल्यासाठी मी परत देणार नाही. तुम्हाला किती विरोध झाला तरी चालेल, कारण कितीतरी मोठ्या प्रयत्नानं ही सुप्रीम कोर्टातनं जागा ही मी मिळवलेली आहे आणि ती रत्नागिरीच्या हितासाठी आणि विकासासाठी मिळवलेली आहे. ॲल्युमिनियम बाधित ॲल्युमिनियमवाल्यांचे काही प्रश्न असतील मी बसून सोडवेन. मी तीन तीन चार चार वेळा त्यांच्यावर मीटिंग केलेली आहे. मी त्यांना सांगितलं की तुमच्यासाठी वेगळी पॉलिसी आणतो, तुम्हाला जमीन थोडी उद्योगासाठी देण्याचा मी प्रयत्न करतो, तुम्हाला आर्थिक काही पॅकेज देण्याचा प्रयत्न करतो, पण अशा पद्धतीनं राजकारण करणं हे काही योग्य आहे असं मला वाटत नाही. भविष्यामध्ये नाहीतर कुठचे प्रकल्प येणार नाहीत आणि जमिनी कोण एम I D सीला देणार नाही.
रत्नागिरीसह जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत आहे. याचा मोठा फटका मुंबई गोवा महामार्गाला बसताना दिसत आहे. लांजा, राजापूर, ओरोस आदी ठिकाणी महामार्गावर पाणी साचू लागल्यानं या मार्गावरून जाणाऱ्या प्रवाशांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. गोवंश हत्या प्रकरणी रत्नागिरीत हिंदू सकल समाजातर्फे प्रशासनाच्या विरोधात जोरदार निषेध आंदोलन. माजी खासदार निलेश राणे आक्रमक होताच प्रशासनानं दिलं आश्वासन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा रत्नागिरीत मोठ्या थाटात शुभारंभ. ही योजना फक्त निवडणुकीसाठी नाही तर कायमस्वरूपी, पालकमंत्री उदय सामंत यांची ग्वाही. वारंवार मागणी करून सुद्धा प्रशासन लक्ष देत नसल्यामुळे नऊ जुलै रोजी अल्युमिनियम प्रकल्पग्रस्त स्टरलाइटला दिलेल्या जागेचा ताबा घेत शेती करणार. आणि रत्नागिरीसह संपूर्ण कोकणात जोरदार पाऊस, मुंबई गोवा महामार्गावर पाणीच पाणी. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.